राज्यामध्ये आपण पाहिलं की एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली ज्या दिवशी सरकार आलं, सत्ता आली, त्या 3 वर्षाचा जो काय बॅकलॉग होता तो आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली तो बॅकलॉग पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. संग्रामजीने तर आपण पाहिलं का आता त्यांचा जवळजवळ 100 कोटी रुपयाचा निधी मला स्वतः शहराच्या विकासाच्या कामाला आणण्याचं काम त्यांनी केवळ आपण अजितदादाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पाहिला. 25 वर्ष मी आमदार होतो, राज्यामध्ये मंत्री होतो, परंतु मला एवढा मोठा निधी मला स्वतः कुठल्याच प्रकारचा पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. कदाचित मला असं वाटतं की या वेळेला जर कदाचित आमदारकीची संधी मिळाली असती तर मलाही पण 1500 कोटी रुपये नक्की 100% मिळण्याचं काम झालं असतं. आता एवढ्या मोठ्याल्या 1000 कोटी जर त्या मला असं वाटतं मिळतं मिळू राहिले आणि कामाला मदत होती. मला असा प्रश्न पडला का अजून 2-5 वर्ष या सरकारला मुदत वाढून द्यावा, म्हणजे अजून मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये निधी येण्याचं काम 100% होईल. आणि मग त्यांना जर मुदतवाढ जर दिली तर एका एका आमदाराला हजार हजार कोटी रुपये मला असं वाटतं का मिळण्याचं काम 100% त्यामध्ये होत आहे. आता आम्हाला त्याचा काही ना काही प्रमाणामध्ये नगर नेवारा राहुरी मतदारसंघामध्ये आणि नगर शहरामध्ये खासदार साहेबाच्या प्रयत्नातून, त्यांच्या पाठपुरातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी आलेला पाहायला मिळण्याचं काम होत आहे.